नमस्कार, Hendre's Kitchen Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी दोडक्याची भाजी बनवणार आहे, ती पण भरली दोडक्याची भाजी. म्हणजे ती इतकी टेस्टी आणि इतकी भारी लागते ना की तुम्ही जर या पद्धतीने ही भाजी बनवली ना तर नेहमी याच पद्धतीने दोडक्याची भाजी बनवताल. इतकी सुपर टेस्टी लागते आणि झटपट बनते. तर चला लगेच सुरुवात करूया. पण व्हिडिओ जर आवडला तर लगेच एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भाजी बनवण्यासाठी इथे दोडका मी कट करून घेतलेला आहे, तासून घेतलेला आहे. म्हणजे त्याच्यात जेवढे शिरळे आहेत तेवढे सगळे काढून घेतलेले आहेत आणि आपण वांग्याची जशी फोडी करतो ना मसाला भरण्यासाठी तसा कट करून घेतलेला आहे आणि पाण्यात घालून ठेवलेला आहे. त्यासाठी जो लागणारा मसाला आहे तो पण काढून घेतलेला आहे. इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि आपले घरचे मसाले, थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्याचबरोबर दाण्याचा कूट, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे सगळे मसाले जे आहेत ते वाटून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर एक कांदा बारीक चिरूनसुद्धा घेतलेला आहे. तर इथे मी मसाले वाटून घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. बघा, पाणी न घालता अशी भरड आपल्याला करून घ्यायची आहे. आता आपल्याला ही एका ताटामध्ये काढून हा सगळा मसाला या दोडक्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. दोडक्यांमधलं पाणी मी बाजूला काढून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि आता हा मसाला आपल्याला या दोडक्यांमध्ये भरायचा आहे. जसं आपण वांग्यामध्ये भरतो ना मसाला, तसाच आपल्याला हा मसाला दोडक्यामध्ये भरून घ्यायचा आहे. फक्त हलक्या हाताने त्याला बाजूला करायचं आहे, नाही तर लगेचच त्याचे तुकडे होतात. तर अगदी हलक्या हाताने तुम्हाला हे फोडी बाजूला करून मसाला भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित दाबून भरायचा आहे, म्हणजे आतपर्यंत मसाला व्यवस्थित भरला जाईल. तर मसाल्यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाहीये आणि यामध्ये मी आलं लसणाऐवजी आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे, कारण माझ्याकडे आलं लसूण नव्हतं तर पेस्ट घेतलेली आहे. तुमच्याकडं जर फ्रेश आलं लसूण पेस्ट असेल तर ती वापरा किंवा वाटणात आलं लसूण घातलं तरी चालेल, त्यामुळे भाजी अजून चवदार होईल. आता माझ्याकडे नव्हती म्हणून मी ते पेस्ट वापरलेली आहे. तर सगळा मसाला इथे मी या दोडक्यांमध्ये भरून घेतलेला आहे आणि बारीक बारीक जो दोडका होता त्याच्या दोन दोन फोडी अशा करून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये मसाला परतला होता, त्यामध्येच मी घातलेला आहे तेल. त्यामध्ये आपल्याला थोडीशी घालायची मोहरी, त्यानंतर जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये बारीक चिरलेला जो कांदा आहे तो आपल्याला घालून छान असा तांबूस होईपर्यंत हलकासा परतून घ्यायचा आहे. दोडक्याची ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटांमध्ये मस्त वाफेवर शिजती. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पातळसुद्धा बनवू शकता किंवा सुकीसुद्धा बनवू शकता. तर कांदा इथे हलकासा आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये जो मसाला बाकी राहिला होता शिल्लक तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अगदी सेकंदभर हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आधीच आपण हा मसाला म्हणजे दाण्याचं कूट भाजलेला होता, खोबरंही भाजून घेतलेलं होतं, तर जास्त काही वेळ लागणार नाहीये. आता यामध्ये आपण जी मसाला भरलेली दोडकी आहे ती घालून घ्यायची आहेत. आधी दोन मिनिटं आपल्याला तेलावरती व्यवस्थित सगळी ही दोडकी परतून घ्यायची आहेत आणि यामध्ये आपल्याला लगेचच पाणी घालायचं नाहीये. आधी वाफेवरती आणि ह्या मसाल्यामध्ये ही दोडकी आधी शिजवून घ्यायची आहेत आणि नंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आता मी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे.
आता झाकण काढून पुन्हा एकदा आपण दोडकी हलवून घेऊया. व्यवस्थित सगळीकडनं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी दिसतात ही दोडकीची भाजी. तुम्ही अशीच वाफेवरती जरी शिजली किंवा तुम्हाला अशीच कोरडी सुकी सुकी खायची असेल तरीही चालेल. तर मी थोडंसं पाणी घालणार आहे, लपतपीत अशी भाजी बनवणार आहे, तर त्यानुसारच यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची पातळ भाजीसुद्धा बनवू शकता. पातळ भाजीसुद्धा चवीला खूप सुंदर लागते. तर अगदी पेलाभर पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. गरज लागली तर नंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. तर आधी तात्पुरतं फक्त मी पेलाभर पाणी घातलेलं आहे आणि दोन मिनिटासाठी ठेवलं होतं झाकण. एक वाफ काढलेली आहे. पुन्हा एकदा आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची, म्हणजे खाली कढईला करपू नये. आणि त्याचबरोबर दोडका शिजलाय की नाही ते पण पाहायचं आहे. तर दोडका अजून शिजायला थोडासा वेळ आहे, तर पुन्हा थोडं पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे आणि त्यानंतर अगदी एक दोन मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवणार आहे, म्हणजे आपला दोडका व्यवस्थित शिजेल. तर थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता आपण ठेवूया ह्याच्यावरती झाकण. तसं दोडक्याची भाजी शिजायला दहा मिनटं खूप होतात. दहा मिनिटामध्ये दोडका मस्त शिजतो आणि तशी झटपट ही भाजी तयार होते आणि चवीला पण अफलातून लागते. तरी ते आपला दोडका छान असा तयार झालेला आहे, कारण लक्षात येतच आहे की दोडका व्यवस्थित शिजलेला आहे आणि भाजीला छान असं तेल पण सुटलेलं आहे आणि भाजी अगदी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली भाजी एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. थोडीशी मी घालून घेणार आहे यावरती कोथिंबीर. तर आपली अशी मस्त दोडक्याची भरली भाजी इथे तयार झालेली आहे आणि ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भात कशाबरोबर पण खाऊ शकता. अगदी मस्त चवीला लागते आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली ही भरली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही भाजी घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर कुठल्याही क्षणी आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.